राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघाती मृत्यू चटका लावणारा आहे. आपल्या राजकीय जीवनात अनेकांना पुरून उरणारा हा नेता असा अकाली एक्झिट कसा घेऊ शकतो, हा अवघ्या महाराष्ट्राला पडलेला मोठा प्रश्न आहे. नेत्यांच्या प्रतिक्रिया जसजशा येत गेल्या तसतसं दादांचं व्यक्तिमत्व आणखी उलगडत गेलं. अत्यंत शिस्तबद्ध कारभार, धाडसानं निर्णय घेण्याची धमक, शब्द कठोर असले तरी मनातून मात्र निर्मळ आणि विरोधकांनाही आपुलकीनं मदत करणारं हे नेतृत्व. अशा अजातशत्रू नेत्यावर देवानं तरी का कोप धरावा हे समजत नाही. अपघात की घातपात असा प्रश्न सोशल मीडियावर चर्चेत आहे. परंतु वेळ काळ आला की त्यापुढं कोणाचंच काही चालत नाही. अजितदादांनी आपलं राजकीय मरण अनेकदा थोपवलं, मात्र काळापुढं कोणाचंच काही चालत नाही. राजकीय घडामोडींचा वेग वाढला की अनेकदा अजितदादा not reachable असायचे. त्यानंतर मात्र राजकारणात मोठा धमाका हा ठरलेला असायचा. आता मात्र अजितदादा कायमचे not reachable झालेत. त्यानंतर राजकारणात काही धमाका होईल की नाही माहीत नाही, परंतु कायमचे not reachable होऊन दादांनी या महाराष्ट्राला मात्र जोरदार धक्का दिलाय. Hello Sindhudurgच्या वतीनं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.